श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झाली हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. पितृपक्षाचा काळ हा पितरांना समर्पित आहे. या दिवसांमध्ये पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळवता येतात. या काळात काही सेवा उपाय केले तर पितृदोष दूर होतो. पितरांची नाराजी असेल तर प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. पितृपक्षातील काही उपाय हे तुळशीशी संबंधित देखील आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात तुळशी संबंधित काही उपाय केल्यास व्यक्तीला अनेक फायदे होतात. पितृपक्षात कोणत्याही दिवशी तुम्हाला एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यास तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. इतका हा प्रभावी उपाय आहे. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. या पितृपक्षात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. श्रद्धा या शब्दापासूनच श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोकी सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी जे काही आपल्यासाठी केले त्याची परतफेड करणे अशक्य आहे. त्यांच्यासाठी पूर्ण श्रद्धेने जे केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुखशांती कायम राहते. पितरांना अर्पण केलेले अन्न त्यांच्यापर्यंत कसे पोहोचते असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. त्याचे उत्तर गरुड पुराणात आहे. गरुड पुराणानुसार विश्वदेव आणि अग्निश्रव नावाचे दोन दैवी पूर्वज आहेत. हे दोन्ही दैवी पूर्वज गोत्राच्या साहाय्याने अर्पण केलेल्या वस्तू पितरांपर्यंत पोहोचवतात. पितृपक्षाच्या काळात तुमच्या घरात कोणताही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला खायला द्यावे. पूर्वज या रूपात आपल्याला भेटायला येतात. पितृपक्षात रविवारी व एकादशीला ही वस्तू चुकूनही तुळशीला अर्पण करू नका. हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. ज्या घरात तुळस असते त्या घरावर विष्णूंची कृपा सदैव राहते. तुळशीमुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुखसमृद्धी नांदते. सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा केल्याने श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. पितृपक्षात पित्र दक्षिणेकडून आपल्या नातेवाईकांना भेटायला येत असतात. तुळस तुमची अंगणात किंवा बाल्कनीत कुठेही असली तरी काही हरकत नाही. तुम्हाला रोज जर ही सेवा करायला जमत असेल तर तुम्ही रोज ही सेवा करू शकता. सकाळी उठून स्नान वगैरे करून अंगण झाडून घ्यायचे. तुळशीसमोर सुंदर रांगोळी काढायची. तुमची देवपूजा झाल्यानंतर नेहमीसारखी तुळशीचीही पूजा करून घ्यायची. त्यानंतर तुमच्या घरात असलेली कोणतीही एक वाटी घ्यायची. यामध्ये गंगाजल टाकायचं. देवाचे सामान ज्या दुकानात मिळते तिथे गंगाजल तुम्हाला सहज मिळून जाईल. तुळशीजवळ जाऊन ती वाटी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे. गंगाजलाला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही गंगेमध्ये जाऊन स्नान जरी केले तरी तुमच्या मागे असलेले पितृदोष नाहीसे होतात.
इतके पवित्र गंगाजलाचं पाणी मानलं जातं. पितरांचं स्मरण करत गंगाजलाचं पाणी त्या वाटीत टाकायचं आहे. ओम पितृदेवाय नमः असे म्हणत गंगाजल पाच वेळा वाटीत टाकायचं आहे. तुळस ही अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानली जाते. त्याचबरोबर गंगाजल देखील अत्यंत पवित्र असतं. काही वेळानंतर या वाटीतील पाणी तुमच्या घरात शिंपडायचं आहे. या अत्यंत साध्या आणि सोप्या उपायामुळे तुमच्या घरातील पितृदोष दूर होऊन पितरांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. पितृपक्षात रविवारी आणि एकादशी सोडून कोणत्याही दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.